नमस्कार लाडक्या बहिणींनो बहिणींनो मी आहे सचिन धोंडे आणि तुम्ही पाहत आहात मायबोली मराठी यूट्यूब चॅनल. बहिणींनो, लाडकी बहीण योजनेची KYC तुम्ही यापूर्वी केलेली आहे, परंतु त्यामध्ये तुमच्याकडून KYC करत असताना काही चुका झाल्या असल्यास, म्हणजे काही पर्याय दिले होते आणि त्यामध्ये तुमच्याकडून पर्यायामध्ये काही होय किंवा नाही यामध्ये संभ्रम झाल्यामुळे बऱ्याच महिलांच्या चुका झाल्या होत्या. परंतु आता ह्या चुका सुधारण्याची संधी पुन्हा एकदा सरकारने दिलेली आहे आणि KYC करण्यासाठी पुन्हा एकदा तुम्हाला संधी मिळालेली आहे. तर आता पुन्हा एकदा या पर्यायाची व्यवस्थितरित्या KYC करण्यासाठी आता हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, व्हिडिओ व्यवस्थित पहा आणि त्यानुसार तुमची KYC करून घ्या. चला तर मग आपण जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आपण कोणताही एक ब्राउझर ओपन करायचा आहे आणि त्यामध्ये सर्च करायचे आहे Ladki Bahin Maharashtra dot G O V dot in. अशा प्रकारे सर्च केल्यानंतर आपल्यासमोर पहिलीच वेबसाईट ओपन झालेली दिसेल. या ठिकाणी पहा, ही लाडकी बहीण योजनेची वेबसाईट आहे. या वेबसाईटची लिंक देखील तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यावर क्लिक केल्याबरोबर तुम्ही या वेबसाईटवरती याल. या वेबसाईटचा इंटरफेस अशा प्रकारचा दिसतो, पुढे तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी सूचना दिलेली आहे, ही KYCची संधी फक्त त्या लाभार्थ्यांना आहे ज्याच्याकडून ekyc करताना चुकीचे पर्याय निवडण्यात आले होते, म्हणजे त्यांच्यासाठीच ही KYC आहे. नवीन जर कोणी या ठिकाणी KYC करत असेल तर त्यांची या ठिकाणी KYC होणार नाही, परंतु फक्त ज्यांच्याकडून पर्याय निवडताना चुका झाल्या होत्या त्यांनाच KYC या ठिकाणी करता येणार आहे. या ठिकाणी कोण कोण पात्र आहेत त्याची देखील या ठिकाणी पात्रतेच्या अटी या ठिकाणी दाखवल्या आहेत. या पूर्ण अटी तुम्ही वाचून घ्यायच्या आहेत. महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परिपक्व आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक महिला विवाहित, किमान वय एकवीस ते पासष्ट, त्याचबरोबर लाभार्थ्याचे आधार लिंक बँक खाते असणे गरजेचे आहे आणि लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापर्यंत असावे, म्हणजे त्यापेक्षा जास्त नसावे, अशा पात्रतेच्या अटी दिलेल्या आहेत. त्याचबरोबर याच्याच पुढे अपात्रसाठी काही अटी आहेत त्या देखील या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्या देखील तुम्ही वाचून घेऊ शकता.
ह्या अपात्र होण्याच्या अटी आहेत, कारण या अगोदर तुम्हाला जरी पैसे मिळाले असतील तरी या कारणामुळे तुम्ही अपात्र झाला असेल तर KYC करून देखील उपयोग नाही, त्या ठिकाणी तुम्हाला कोणते पैसे मिळणार नाहीत. यामध्ये ह्या अपात्राच्या अटीमध्ये तुम्ही जर बसत असाल तर, परंतु सर्व महिलांनी ज्यांचे काही प्रॉब्लेम झाले म्हणजे पर्याय निवडताना काही प्रॉब्लेम झाले त्यांनी या ठिकाणी आपली परत एकदा KYC करून घ्यायची आहे. तुम्हाला कसे समजेल की आपले पर्याय निवडताना चूक झाले आहेत? तर गेल्या वेळेसचे हप्ते म्हणजे मागील जो हप्ता काही महिलांना वितरित झाला तो हप्ता जर तुम्हाला मिळाला नसेल आणि तुम्ही पूर्ण पात्रतेमध्ये बसत असाल तर तुम्ही समजावे आपल्याकडून KYC करताना चूक झाली आहे आणि पुन्हा एकदा या ठिकाणी पोर्टलवरती येऊन KYC करायची आहे. अगदी एक ते दोन मिनिटांमध्ये या ठिकाणी KYC होऊन जाते. कुठेही तुम्ही इतर पैसे देऊन KYC करू नका, स्वतः तुम्ही मोबाईलवरून KYC करू शकता. या ठिकाणी पात्रतेच्या अटी आपण पाहिल्या. आता आपण मूळ विषयाकडे येऊ आणि आपल्या लाडक्या बहिणीची KYC करून घेऊया. या ठिकाणी आता पोर्टलला स्क्रोल करा, एकदम वरल्या साईडला या आणि या ठिकाणी जो काही पर्याय दिलेला आहे त्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर काही वेळ वेळ लागू शकतो. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज ओपन झालेले आहे. या ठिकाणी पहा, लाभार्थी आधार क्रमांक, ज्या महिलेची KYC करताना चूक झाली आहे म्हणजे पर्याय निवडताना चूक झाली आहे तिचा आधार क्रमांक या ठिकाणी व्यवस्थितरित्या टाकून घ्या. आपण या ठिकाणी बारा अंकी आधार क्रमांक महिलेचा टाकून घेऊया. लक्षात ठेवा, या ठिकाणी जी लाभार्थी महिला लाभ घेत आहे तिचाच आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणी आपण व्यवस्थित न चुकता आधार क्रमांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. जो काय बारा अंकी आधार क्रमांक आहे अशा पद्धतीने या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आधार क्रमांक टाकून झाल्यानंतर याच्याच खाली हा कॅप्चर दिलेला आहे शहाण्णव चोवीस झिरो सात. अशा प्रकारचा कॅप्चर तुमच्यापुढे जो काही कॅप्चर येईल तो कॅप्चर या कॅप्चर बॉक्समध्ये जसाच्या तसा टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी अशा पद्धतीने कॅप्चर व्यवस्थितरित्या न चुकता या ठिकाणी आपण टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आधार प्रमाणीकरणासाठी मी सहमत आहे या पर्यायाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर याच्याच खाली ओ टी पी पाठवा असा ऑप्शन आहे, यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर आपला जो काही आधार लिंक मोबाईल नंबर असेल म्हणजे ज्या महिलेची तुम्ही KYC करत असाल त्या महिलेचा जो काही आधार लिंक मोबाईल नंबर असेल त्यावरती एक वन टाईम सहा अंकी पासवर्ड पाठवण्यात आलेला आहे.
जो काही ओ टी पी आलेला आहे तो या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आपण या ठिकाणी काही वेळ वाट पण पाहायची आहे, कारण या ठिकाणी दहा मिनिटाचं टायमिंग दिलेलं असतं. काही वेळेस ओ टी पी येण्यासाठी वेळ देखील लागू शकतो. यासाठी रिफ्रेश वगैरे करायचं नाही. या ठिकाणी ओ टी पी गेल्यानंतर थोड्या वेळ थांबायचं आहे आणि ओ टी पी यायची वाट पाहायची आहे. आपल्याला आधारचा ओ टी पी मिळालेला आहे. आपण आलेला ओ टी पी या ठिकाणी टाकून घेऊया. अशा पद्धतीने ओ टी पी टाकून झाला आहे. आता याच्याच खाली सबमिट करा असा एक ऑप्शन आहे, यावरती क्लिक करा. यानंतर आपल्यासमोर नवीन पेज ओपन झालेले आहे. या ठिकाणी लक्ष द्या. पर्याय नंबर ए, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकार स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत या ठिकाणी अशा प्रकारे दिलेले आहे. या ठिकाणी नाही ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जर तुमच्याकडे कोणी नसेल कार्यरत तरच नाही ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. चुकीची माहिती द्यायची नाही. नाही ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतरच लाडक्या बहिणींना पैसे चालू होणार आहेत. त्यानंतर पर्याय नंबर बी, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमधून सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही, या ठिकाणी देखील नाही याच पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तुमच्या घरातील कोणी सेवानिवृत्ती वेतन घेत नसेल तरच नाही या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. लक्षात असू द्या, आपण या दोन्ही पर्यायाची उत्तरे नाही म्हणून दिलेली आहेत. वर पहा आणि खाली देखील पहा, आपण दोन्ही ठिकाणी नाही या ऑप्शनवरती क्लिक केले आहे. यानंतर याच्याच खाली एक चेकबॉक्स आहे, यावरती क्लिक करा. चेकबॉक्सवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, उपयुक्त क्रमांक ए व बी मध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रकरणी सक्त कारवाईस पात्र राहील अशा प्रकारे आहे. या ठिकाणी सहमत आहे या ऑप्शनवरती क्लिक करा. यानंतर तुम्ही या ठिकाणी पहा, आपली पूर्ण KYC सक्सेसफुल झालेली आहे. या ठिकाणी पहा, सक्सेसफुल, तुमची ई केवायसी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. अशा प्रकारे फ्लॅश एस एम एस आपल्यासमोर आलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलमधून, लॅपटॉपमधून तुमच्या घरातील महिलांची KYC सहजरित्या करू शकता. आपण या ठिकाणी KYC करून घेतलेली आहे. आपल्याला जर पुन्हा एकदा आपली KYC झाली का नाही ही खात्री करायची असेल तर पुन्हा एकदा या साईटवरती यायचं आहे.
पुन्हा एकदा आपण या साईटवरती रिफ्रेश केलेली आहे आणि ज्या महिलेची आपण यापूर्वी KYC केली त्याच महिलेचा पुन्हा एकदा या ठिकाणी आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. जसा यापूर्वी आधार क्रमांक टाकला तसाच या ठिकाणी आधार क्रमांक टाका. या ठिकाणी आधार क्रमांक टाकून घेतला आहे. पुन्हा एकदा या ठिकाणी दिसत असणारा कॅप्चर बेचाळीस त्रेसष्ट तीस जसाच्या तसा आपण या ठिकाणी टाकून घेतला आहे. प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या कॅप्चर येऊ शकतो. यानंतर मी सहमत आहे या ऑप्शनला पुन्हा एकदा क्लिक करा. त्यानंतर ओ टी पी पाठवा या ऑप्शनवरती क्लिक केल्याबरोबर आपल्यासमोर नवीन फ्लॅश एस एम एस आलेला आहे. तुम्ही या ठिकाणी पहा, वॉर्निंग, या आधार क्रमांकाची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. म्हणजे आपण केलेली KYC पूर्णपणे झालेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तरच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छानशी कमेंट करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.